मी जिल्हा परिषदला शिक्षक आहे आणि ज्यावेळी मला एक रफिक साहेब खालू जे म्हणतात त्यांच्या माध्यमातून मी आलो. त्यांनी म्हटलं की एकदा मीटिंगला बस आणि काय ते बघ, एकदा ऐक. तर मला व्यसनमुक्ती स्प्रे मारल्यानंतर व्यसनमुक्ती कशी होते याचं मला फार आश्चर्य वाटलं आणि त्या निमित्ताने मी आलो. आणि त्यात मला एक भीती काय होती की आता त्या मुलांनी सरांनी सांगितलं की आपण गव्हर्नमेंट टीचर आहे आणि एखादी गोष्ट काय तर बालंड आपल्या अंगावर आलं किंवा एखाद्या पेशंटला काहीतरी प्रॉब्लेम झाला आणि त्या माणसानं उठून जर एखादी केस टाकली किंवा भांडत तो शाळेत आला, तो आपल्या पंचायत समिती जिल्हा परिषदमध्ये गेला तर आपली काय इज्जत राहणार? आणि चार लोक असं म्हणतील, काय रे तुला कमी आहे का रे, आणि तू पोरं शिकवाय सोडून हे काय करत बसलाय? हे अशा गोष्टी आपल्यावर येईल ही सगळ्यात मोठी भीती होती साहेब. परंतु आलो बघूया तरी व्यसनमुक्ती होते एवढंच मला ते स्प्रे एवढंच मला जरासं एक आपल्या पेशाला ते शोभे असं एक काम होतं हे एवढंच डोक्यात माझ्या होतं. आणि मी आलो आणि सादिक सरांचं जे सगळं ऐकलं मी, पहिला इगो बाजूला ठेवला. ते काय अशी भरपूर लेक्चर ऐकलं आणि सरांचं आता काय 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 मार्केटिंग सांगत असतील, ती MLM वगैरे ऐकून आपल्याला माहिती होतं, रोज येतात याला जोडी लावा त्याला जोडी लावा असलं काय तर असं, परंतु व्यसनमुक्त काय तर बघूया ते करूया आणि बाजूला लावूया. तर मी इतका इम्प्रेस झालो सादिक सर तुमचं ऐकून की मला आयुष्यात असला माणूस कधी भेटला नाही, कारण तुम्ही देवाच्या रूपाने खरोखर तुम्हाला देवाने तुम्हाला प्रेषित म्हणून पाठवले खाली. आणि मी लगेच 50ची ऑर्डर मारली. 50ची ऑर्डर मारल्यानंतर घरी गेलो आणि घरी गेल्यानंतर बघितलं तर हे संपवायचं कसं आहे, कारण मला प्रश्न पडला. मग आमच्या ग्रुपमध्ये, आमच्या शिक्षकांच्या ग्रुपमध्ये हे टाकलं मी सगळं आणि टाकल्यानंतर विचार केला तू काय करायला लागलाय आता, हे काय आणलंय त्याने हँटक्स डी टी काय. तर मी म्हटलं बघा तर एकदा. मग बरेच लोक कसं असतात आपलं व्यसन सांगत नाहीत किंवा शुगर आहे सुद्धा एक एक लाजत लोक, बरेच लोक सांगत नाहीत आपापल्या लोकांना. तर त्यांनी मला, मी काही शिक्षकांना तसंच दिलं आणि पगार झाला तुला पैसे देणार बघ असं म्हटल्यानंतर बरं असं दे म्हटलं, काय गेलं तर जाऊ देत म्हटलं, पैसे रिझल्ट नाही आला तर तुला आता पैसे मिळणार नाहीत म्हणतील, काय होईल ते होईल म्हटलं. आणि त्यांना मी एक 8 शिक्षकांना मी ते वाटलं आणि वाटल्यानंतर 15 दिवसांना हळूहळू रिझल्ट आले की म्हणाले अहो सर चांगला आहे आणि पगाराला पैसे मी तुमचे आता आत्ताच घेऊन जावा आणि पुढल्या पगाराला आले की मी पुढचा आणि मला प्रोडक्ट मला परत पाहिजे. आणि असं म्हटल्यानंतर माझा उत्साह वाढला. आणि मी तुम्हाला सांगतो पहिले 50 प्रोडक्ट मी टू व्हीलर घेऊन फिरून दिलेत मित्रांना आणि आपल्या शिक्षकांना, जवळच्या नातेवाईकांना. म्हणजे तुम्हाला जर काम करायचं असेल तर कोण नवीन माणसं असतील तर पहिला ऑफलाईन तुम्ही पहिला काम करायला पाहिजे, जे मित्र नातेवाईक, त्याशिवाय तुमचा उत्साह वाढत नाही काम करायला. आणि मग हळूहळू मग आपले रफिक सर असतील, असलम सर असतील, त्यांच्या माध्यमातून मला डिजिटल माध्यमातून मग सुरू केले मी नंतर. आणि डिजिटल माध्यमातून मी औरंगाबादला एक प्रोडक्ट दिला. औरंगाबादवरून मला एक फोन आला 5 दिवसानं, अहो असं कसं काय, मी तुम्हाला सोडणार नाही म्हणाला. मी आणि घालला आणि काय भानगड झाली म्हटले.
काय झालं?
आता ऑनलाईन एक पहिला दिलोय मी आणि पहिला प्रॉब्लेम काय झाला तर ऑनलाईन मला तो म्हणाला, मला 6व्या दिवशी म्हणाला मला 300च्या वर शुगर होती आणि चेक केलं म्हणाला, ते ग्लुकोमीटरवर चेक केलं त्यानं आणि 100च्या आत दाखवायला लागले त्याला. आणि 100 6व्या दिवशी आणि दाखवल्यानंतर माझा भाऊ महानगरपालिकेचा म्हणाला आणि मी ते लॅब टेस्टिंगला देणार आणि जर ते ह्याच्यात जर काय प्रॉब्लेम स्टेरॉइड वगैरे जर मला काय आढळलं तर मी तुम्हाला सोडणार नाही.
सहाव्या दिवशी.
माझं हात पायच पूर्ण गळाले, कारण आता जर ह्याने चेक केला आणि जर काय प्रॉब्लेम आला तर सगळ्यात मोठी वाईट गोष्ट म्हटलं आता तर मी आता देवाचा धावा करत बसलो आणि 3 दिवसानंतर त्याचा फोन आला, साहेब खरोखर मी चुकलो, सॉरी, मला तर कुठलेही त्यामध्ये प्रॉब्लेम नाही, अगदी तुमचा रिझल्ट चांगला आहे आणि तुम्हाला धन्यवाद असं त्यांना सांगितलं. त्या माणसानं मला अजूनपर्यंत 35 लोकांना विना मोबदला 35 लोकांना औषध माझ्याकडे मागून त्यानं दिले, त्या माणसानं दिले.
त्या माणसाने
आणि मग व्यसनमुक्तीचं काम करत गेलो. एक मुलगा गांजा ओढत होता आणि त्याची आई धुणे भांडी करत होती आणि तो मुलगा गांजा ओढायचा बंद केला. त्यावेळी 1500 रुपयाला प्रोडक्ट होता, मी त्याला 1000 रुपयाला दिला कर, ते घे आणि तू चालू कर. आणि त्याला असा रिझल्ट आला. परवा त्याचं लग्न झालं आणि त्याची बायको आणि त्यांची आई आहे, तिने येऊन आमच्या घरी येऊन पाया पडून गेले की तुम्ही अगदी देवासारखे मला भेटला असा. आणि अशा प्रकारे मला एक चांगला प्लॅटफॉर्म मिळाला, मला लोकांना मान सन्मान मिळाला. आता आमच्या म्हणजे शिक्षण विभागात माझे सत्कार झाले, पुरस्कार मिळाले, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. आणि मग शिक्षक असल्यामुळे तेवढाच पगार, त्या पगारातच काय असेल ते आपण जमवून घेतोय. मी घर बांधलं आणि गाडी घेतली आणि माझ्या फक्त हातात 9 ते 10 हजारच रुपये येत होते. आणि मग प्रत्येक वेळा बायको विचारायची ते हे घ्या ते घ्या, नाही माझ्याकडे पैसे नाहीत, पैसे नाहीत म्हणायचे. आणि हा प्लॅटफॉर्म मिळाला. आणि मग तुम्ही इतकं काम करायलाय, मोबाईल करायलाय, मोटरसायकल घेऊन फिरताय, तुम्ही काय कमायला, तर चल म्हटलं एक दिवशी. आणि परवा त्याला गेल्यावर मलबारमध्ये येऊन 6 तोळ्याचं दागिने घेतले. मग बायको म्हणाले होय होय बहुतेक काय चांगलं काम करायला लागलाय. आणि अशा प्रकारचं माझं काम चालू झालं. आणि तुम्हाला सांगायचं आश्चर्य म्हणजे मी आता ऑनलाईन फक्त 15 मिनिटं काम करतोय, फक्त 15 मिनिटं, बाकीचं काम मी अजिबात करत नाही. दिवसभर माझा phone I call back later म्हणून येतो. संध्याकाळी घरी आल्यानंतर मी लोकांना कॉलवर उत्तर देतो. कारण का, कारण शाळेचा प्रॉब्लेम आहे, लोकांनी सर शिकवायचं सोडून ते मोबाईलवर विकतच बसल्यात असं म्हणते.
म्हणजे शाळेत असताना तुम्ही फोन घेत नाही.
तर मी फक्त सकाळी 15 मिनिटं काम करतो बेडवरनं झोपून उठल्या उठल्याबरोबर. आणि 15 मिनिटं काम केल्यानंतर मला 1.25 लाख ते 1.5 लाख रुपये आज माझा महिना इन्कम आहे. त्यात मी खूप समाधानी आहे. आणि हे सगळं घडलं ते सादिक शेख सर, तुमचं असलम सर, आमचं रफिक खालू सर, सुहास पाटील सर यांचं सर परत एकदा सगळ्यांना धन्यवाद मानतो. आणि तुम्ही अगदी बिनधास्त काम करावं आणि खूप काही यातमध्ये मान सन्मान मिळावा, आशीर्वाद मिळावा, पैसे तर खूप मिळवावे अशी मी तुम्हाला सदिच्छा व्यक्त करतो आणि मी पुन्हा एकदा धन्यवाद.